प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आज प्राध्यापक डॉक्टर विजय शिरसाठ यांनी लिहिलेली एक गमतीदार कथा, जिचं शीर्षक आहे जीवन सुंदरच आहे गड्या, फक्त वाढपी आपला असायला हवा, सादर करतोय. प्राध्यापक डॉक्टर विजय शिरसाठ हे आमच्या चाळीसगावला य.ना.चव्हाण कॉलेजमध्ये इंग्रजीचे प्राध्यापक आहेत. त्यांचं स्वतःचं विघ्नेपि प्रज्वलितम या नावाचं फेसबुक पेज आहे आणि त्यावर ते आपलं लिखाण, त्यात कथा आणि ललित लेख यांचा समावेश आहे, प्रसिद्ध करत असतात. प्राध्यापक डॉक्टर विजय शिरसाठ यांचा एक कथासंग्रहसुद्धा प्रकाशित झालेला आहे. तर त्या फेसबुक पेजवर ही त्यांची कथा मला वाचायला मिळाली आणि ती मला खूप आवडली. तर आज आपल्यासाठी सादर करतोय प्राध्यापक डॉक्टर विजय शिरसाठ यांची कथा जीवन सुंदरच आहे गड्या, फक्त वाढपी आपला असायला हवा. हळदीला बोकड कापण्याची आमच्या शिरसाठ परिवाराची समृद्ध परंपरा आहे. आधी बोकड कापल्यावरच मग नवरदेव नवरीला हळद लागते. पूर्वी हा कार्यक्रम फक्त कुटुंबापुरताच मर्यादित असायचा, परंतु कालौघात पूर्वजांची पुण्याई फळाला येऊन होणारी कुटुंबाची वाढती आबादानी, समाजातीलच अजून दुसऱ्या तर्फा आणि आवतन नसल्यावरही जेवून जाणारे गावातील ढेरपोटे आणि खपाटपोटेही, या सगळ्या गोष्टींचा विस्तार बघता आता तो कार्यक्रम कुटुंबापुरता न राहता त्याने गल्ली आणि गावाची सीमा ओलांडून तो केव्हा आणि कसा मोठा होत गेला हे आम्हालाही उमगलं नाही. हळूहळू हा विषय पोटार्थी न राहता प्रतिष्ठेचा बनला. आमच्या शिरसाठ परिवाराच्या लग्नापेक्षा हळदीचीच चर्चा जास्त असते. किती बोकड आणि कोणता मसाला याचीच उत्सुकता जास्त असते. डेगमध्ये रटरटणाऱ्या मसालेदार मटणाचा खमंग वास, चुलीवर चरचरणाऱ्या बाजरीच्या भाकरीचा सुगंध गल्लीची सीमा, गावाची शिवार ओलांडून पार तालुक्यावर जाऊन इनामदार, नामदार, रावसाहेब, भाऊसाहेबांना आवतन देऊ लागला आणि अगदी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तर आमदार नामदारांपर्यंत सगळा जथ्थाच या कार्यक्रमाला आम्हाला राग येऊ नये म्हणून आवर्जून हजेरी लावू लागला.
तर्रीदार रश्श्यामध्ये चुलीवरच्या गरमागरम बाजरीची भाकर चुरून काल्यावर सोबत कांदा आणि भाजलेल्या उडीदाच्या पापडावर अगदी ढेकरावर ढेकर येईपर्यंत सगळे ताव हाणू लागले. अहो, माझ्या स्वतःच्या लग्नात तीन बोकड होते. बरं झालं असं की माझ्या चुलत चुलत भावाचं लग्न होतं. आता भाऊबंदकीचा संवेदनशील विषय असल्याने मलाही हजेरी देणं अगत्याचंच होतं. म्हणून मी कॉलेजातल्या कामाचा सगळा फापट पसारा तिलांजली देत इमाने इतबारे हळदीच्या समारंभाला बायको पोरांसहित आवर्जून उपस्थित होतो. याचा अर्थ म्हणजे मला मटण जीवापाड आवडत असलं तरी मी त्या डेगच्या मटणासाठी वगैरे आलो असेल असा अंदाज लावणं माझ्या भाऊबंदकीप्रती असणाऱ्या निष्ठेवर अन्याय करणारं ठरेल. असो, नवरदेव एम एस सी होऊन मुंबईत एका चांगल्या सांगितल्या जाणाऱ्या कंपनीत चांगल्या सांगितल्या जाणाऱ्या पगाराची नोकरी करत होता. त्याने कुटुंबाला सुगीचे दिवस आणले होते. आयुष्यभर रणरणत्या उन्हात राबणाऱ्या आईवडिलांची संध्याकाळ त्याने सावलीला आणलेली होती. मुलगीसुद्धा उच्च विद्या विभूषित म्हणजे I T I वगैरे झालेली होती म्हणे, आणि दहा अकरा एकर जमीन जुमला असणाऱ्या मोठ्या घरची म्हटली जात होती. वधूपिताही महसूल खात्यात क्लर्क असल्याने समोरची पार्टीही तशी दंडारच म्हटली जात होती. आमच्याकडे सामान्यतः लग्न ही मुलाकडेच होतात, म्हणून हळदीच्या समारंभाला वरपक्षाच्या गोतावळ्यासोबतच वधूपक्षाकडचेही तऱ्हेवाईक नातेवाईक हळद लावण्यासाठी आवर्जून हजेरी लावतात. अर्थातच याला डेगचं मटण वगैरे कारणीभूत असतं असा अंदाज लावणं अगदी चुकीचं ठरणार नाही. हळदीच्या समारंभाला सगळे सोयऱ्यांसहित गावगाड्यातील गोट्यापासून तर दादासाहेबांपर्यंत अगदी सगळे झाडून पुसून वरपित्याला राग येऊ नये म्हणून आवर्जून उपस्थिती देतात. काही तोलामोलाचे आणि जीवाभावाचे अगदी सहकुटुंब हजर असतात. हळदीच्या आधी बोकड कापला जातो. मग त्याचं शिर घरात नेऊन घरात घोंगडीवर ठेवलं जातं आणि त्याला हळद कुंकू वगैरे लावून पूजा अर्चा केली जाते. ज्याचा थांग पत्ता आत्तापर्यंत कधीच लागल्याचं आठवत नाही अशा डोंगरदेवाच्या नावाने एक सुरात जयघोष होतो आणि मग देव धनगरवाड्यात घुसल्याच्या ठेक्यावर हळद लागते. त्यावर नवरदेवाच्या बहिणी वाकड्या तिकड्या का असेना पण ठुमका लावतात.
हळद लागली की मग पंक्ती बसतात. जमिनीवर छानपैकी पट्ट्या टाकल्या जातात आणि त्यावर दाटीवाटीने पंक्ती बसतात. सुरुवातीला सगळे प्रतिष्ठित आणि पाहुणे रावळ्यांची मानापानाची पंगत बसते. काहींच्या आधीच भिलाटीच्या चक्रांवर चक्रा झालेल्या असतात. नवसागराच्या पाण्याची झिंग आणि तर्रीदार रस्सा असं एकंदरीत समीकरण भलतंच जमलेलं. अहो दाजी बसा, अहो दादासाहेब बसा, बापूसाहेब तुम्ही बी बसून घ्या आणि रावसाहेबांना पण सोबत घ्या. अहो आमच्यासारख्या गरिबाच्या कार्यात तुम्ही आलात, खूप धन्य झालो वगैरे विनवणीचे सूर कंठ दाटल्यासारखे निघू लागतात. मग दाजी, जावई, रावसाहेब, भाऊसाहेब सगळे एका पंक्तीचे मानकरी ठरतात. गावातील प्रतिष्ठितांसोबत जेवायचा मान मिळाल्याने दाजी, व्याही, जावई सुद्धा आसमान गाठतात. आधीच पोटातल्या तिच्यामुळे हवाई जहाजाची टेक ऑफ झालेली असते आणि त्यासोबतच गावाचे पंचवीस वर्ष सरपंच राहिलेले अख्ख्या गावाचे म्हटले जाणारे काकासाहेब पंक्तीला म्हटल्यावर जावयांचाही रुतबा द्विगुणित झालेला असतो. झालं, पंक्ती बसतात. वाढप्यांची वर्दळ सुरू होते. पहिलं स्टीलचं ताट आपली जागा घेतं आणि मग त्याच्या बाजूला रद्दीतल्या काकडाचा तुकडा येऊन पडतो. त्यावर माणसाचा आकार बघून दोन किंवा तीन चतकोर बाजरीची भाकर विराजमान होते. नंतर मीठ, मग आडवा उभा चिरलेला कांदा, उडदाचा पापड, नंतर रस्सा, त्यावर तर्री आणि मग शेवटी जीव भांड्यात पडावा तशी ताटात पडणारी मटणाची बोटी. असे एक एक आयटम हजेरी लावतात. काही हुशार खवय्ये बोट्या आणि रस्सा यांची सरमिसळ होऊ नये म्हणून आधीच ताटाला आडखण लावून ताट एका बाजूला तिरपं करून ठेवतात. अजून एक गमतीशीर गोष्ट, इथे माणसाची पोत कळते. अहो कोण काय वाढतं यावरून त्याची लायकी कळते. मीठ घेऊन येणारं शेंबडं पोरगं, ताट वाढणारा आपला पाप भीरू, जे हातात पडेल ते काम इमाने इतबारे करणारा, कागद आणि भाकर वाढणाराही त्यातलाच. झणझणीत तर्रीवाला अगदी तुर्रीदार असतो. पहाटेपर्यंत कोणाचा काटा काढायचा आज याच्या हातात असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो बोट्या म्हणा किंवा मग अजून मॉडर्न भाषेत पीस वगैरे म्हणा, ते वाढणारा.
आज पुरता याला हळदीने अंग माखून बसलेल्या उतावीळ नवरदेवापेक्षाही जास्तीचा मान असतो. त्याच्याबद्दल सगळ्यांच्याच मनात एक विलक्षण आदर तयार झालेला असतो, कारण बोट्या वाढायला देणं हा सुद्धा एक प्रतिष्ठेचा विषय असतो. म्हणून आमच्याकडे पूर्वपरंपार बोट्यांची बादली फक्त गावातील तथाकथित प्रतिष्ठित नागरिकाकडेच देण्याचा प्रघात आहे. फार क्वचितच तो मान व्याही ब्याही किंवा मग नवरदेवाच्या मावसा वगैरेंना मिळतो. आणि आपल्या कार्यक्रमात कोण वाढतो याच्यावर पण त्या कुटुंबाची प्रतिष्ठा ठरलेली असते. म्हणून मग ती मटणाने भरलेली बादली गावाचे भूषण असणारे कधी स्वतः तर कधी त्यांची बायको मिळून पंचवीस वर्षे सरपंच राहिलेल्या काकासाहेबांचे चिरंजीव भावी सरपंच वा भावी पंचायत समिती किंवा अजून जिल्हा परिषद सदस्य भूषण बाबा यांच्या हातात दिली जाते. पुन्हा साक्षात भूषण बाबांनी आमच्या लग्नात वाढप्याची भूमिका बजावली. हा लग्न घराला मिळणारा आनंदरूपी आहेर वेगळाच. आमच्या चुलत चुलत भावाच्या हळदीच्या पंक्तीवर पंक्ती उठत होत्या, ढेकरांवर ढेकर निघत होते. भाजीला चांगली चव आलेली दिसत होती. रस्सा, कांदा आणि बोट्यांच्या वाढप्यांच्या धावपळीला अगदी उधाण आलेलं होतं. मला माझ्या लग्नाची आठवण झाली. अहो, माझ्याही लग्नात अशीच वर्दळ होती. मन अगदी भरून आलं. धन्य धन्य झाल्यासारखं वाटू लागलं. अनेक पंक्ती उठल्यावर शेवटी आमची पंगत बसण्याची वेळ आली. मीही माझ्या गावातील जुन्या जमीनदार सवंगड्यांच्या सोबत पंक्तीला बसलो. दोन्ही बाजूला दोन जुने सवंगडी आणि मी मध्ये. ते गावातील प्रतिष्ठित जमीनदार असल्याने त्यांच्यात बसून नेहमीप्रमाणे मलाही धन्यता वाटली. मटणाच्या बोट्या वाढणारा वाढपी गावचा भूषण हाही आमचा जुना सवंगडी. ताट, कागद, मीठ, कांदा, रस्सा, त्यावर तर्री वगैरे सर्वांनी क्रमाक्रमाने आपापली हजेरी नोंदवली. ज्याच्याकडे आमचे डोळे लागले होते ती बोट्यांची बादली शेवटी आमच्यापर्यंत येऊन पोहोचली. माझ्या आधी बसलेला आमचा गावातील सवंगडी राजू हा भूषणचाच लांबचा चुलत भाऊ होता. त्याच्या ताटात बोट्यांनी दाटीवाटीने एकच गर्दी केली. एवढ्या जास्त बोट्या बघून मला थोडंसं हायसं वाटलं. जिभेला पाणी सुटलं. एवढ्या पंक्ती उठूनही अजून बोट्या बऱ्याच प्रमाणात शिल्लक असल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर कोणाच्याही चटकन लक्षात येईल इतका प्रखरतेने झळकला.
पुढे येऊन भूषणने माझ्या ताटात बोट्या टाकल्या, पण मला त्या दोन तीनच दिसत होत्या. कदाचित आनंदाची भरती येऊन तसं होत असेल असं समजून मी डोळे चोळत पुन्हा बघितलं तरी त्या दोन तीनच होत्या. माझ्या ताटात अजून बोट्या पडतील म्हणून मी थोडा उतावीळ होऊन आशाळभूतपणे खाली मान घालून वाट पाहू लागलो. तेवढ्यात भूषण मला वाढून पुढे चालता झाल्याचं माझ्या लक्षात आलं. दुसऱ्या बाजूला माझ्या लगत बसलेला आमचा दुसरा सवंगडी भूषणच्या भावकीतलाच सुधाकर होता. त्याच्याही ताटात त्याने दोन तीन चमचे बोट्यांचा ढीग रचला. मी तिरक्या नजरेने बघतच होतो. मी राजू आणि सुधाकरच्या ताटांकडे आळीपाळीने बघत होतो. मला थोडं आश्चर्य वाटलं आणि थोडा रागही आला. कदाचित चमच्यात बोट्या कमी झाल्याने तसं झालं असावं आणि भूषण पुढचा चमचा टाकायला विसरला असावा असं मी स्वतःचं समाधान करून घेतलं. भूषण तसा अतिशय मनमिळावू आणि स्वभावाने तेवढाच प्रेमळ होता. तसा तो नेहमीच आमच्याशी अदबीने आणि गोड बोलायचा आणि प्रेमाने चौकशी वगैरे करायचा. निवडणुका वगैरे जवळ आल्या की मतदानासाठी हक्काने फोनही करायचा. म्हणून मी बोट्या कमी मिळाल्याचं तसं काही फारसं मनावर घेतलं नाही, कारण आमची इतक्या वर्षांची संगत आणि संबंध बघता भूषण मला मुद्दामहून कमी बोट्या वाढेल हे काही माझ्या मनाला पटत नव्हतं. म्हणून मी जास्त विचार न करता नशिबी आलेल्या ज्या लाडाच्या दोन तीन बोट्या होत्या त्यांना एका बाजूला काढलं आणि बाकी रश्श्याने माझं ताट तुडुंब भरलेलं होतंच, त्याच्यात भाकर चुरून वरपायला सुरुवात केली. आम्ही मित्र गप्पा गोष्टी हास्य विनोद करत मटणावर ताव हाणू लागलो. भाजी बनवायला जळगाव जवळचा अवघ्या खानदेशात मटणाच्या बाबतीत नाव असलेला आसोद्याचा मटण बनवण्यात हातखंडा असलेला खाटीक आणलेला होता. आमच्या प्रत्येक हळदीच्या किंवा अजून अशाच मटणाच्या पंगत असलेल्या समारंभाला जादा दराने का असेना पण त्यालाच बोलवलं जाई. त्याच्या हाताला विशिष्ट स्वाद होता, म्हणून भाजी नेहमीप्रमाणे याही वेळी स्वादिष्ट झाली होती. लोक डोळ्यात पाणी येईपर्यंत हुस हुस करत रस्सा, तर्री आणि बोट्यांवर तुटून पडत होते. सोबत कांदा आणि पापडाची तोंड लावण होतीच. माझ्याही आजूबाजूला दोन्ही बाजूंनी हाडं फोडण्याचा कडाकड आवाज येत होता. मला ही भाजी एकदम आवडली होती आणि मीही तर्रीदार रस्स्यातला काला वरपण्यात धन्यता मानून घेत होतो. जेवण सुरू असताना वाढप्यांची ये जा सुरूच होती. खाणाऱ्या सर्वांचं लक्ष भूषण बाबावर होतं. भूषण बाबा पंक्तीत बोट्या वाढत येताना दिसला की जो तो आपल्या ताटातल्या उरल्या सुरल्या बोट्या खाऊन ताट रिकामं करत होता. माझ्या ताटातल्या बोट्या तर केव्हाच संपल्या होत्या. राजू आणि सुधाकरही मटामट बोट्या तोडत होते. त्यांच्या ताटातल्या बोट्या संपता संपत नव्हत्या. शेवटी भूषण जवळ आला.
राजूच्या ताटात परत बोट्यांची रास पडली. माझं लक्ष होतंच. भूषण माझ्याजवळ आला. ताटात पुन्हा मागच्यासारखेच दोन तीन पीस पडले. सुधाकरच्या ताटात मात्र पुन्हा बोट्यांचा ढीग. आता मात्र भूषण हे सर्व मुद्दामहून करत असल्याचं माझं पक्क लक्षात आलं. तसं ते आता काही अंशी राजू आणि सुधाकरच्याही लक्षात आलं होतं. भूषण असं करून माझी मुद्दाम मजाक उडवत असेल असाही प्रश्न माझ्या मनात डोकावून गेला. परंतु भूषण वयाने लहान असल्याने आणि याआधी आम्ही कधी एकमेकांची थट्टा मस्करी न केल्याने तो तसं अचानक करेल असं काही वाटत नव्हतं. आमचं तसं काही मस्करीचं नातंही नव्हतं. राजू आणि सुधाकर दोघं माझ्याशी गप्पा मारत होते, पण आता मात्र माझा मूड बदलला होता. मी फक्त मान खाली घालून होला हो नाला ना पुरवत होतो. ते दोघं मात्र हसत खिदळत मटण चेपत होते. थोड्या वेळात भूषणचा अजून एक राऊंड झाला. आताही त्याने तोच कित्ता गिरवला. आता मात्र माझं पित्त खवळलं आणि मी संतापातच पटापट रस्सा वरपला आणि ताट खाली करून पंगत उठण्याची वाट पाहत खाली मान घालूनच तसाच बसून होतो. माझ्या चेहऱ्यावरचा राग राजू आणि सुधाकर दोघांनीही टिपलेला होता. आता तेही मुके झालेले होते. शेवटी पंगत उठली. एकमेकांना खाणाखुणा करत आम्हीही हात धुवायला उठलो. मंडपाच्या बाहेर आम्ही तिघेजण हात धुताना राजू मला ऐकू येईल एवढ्या मोठ्या मिश्किल आवाजात सुधाकरला म्हणाला, जीवन सुंदरच आहे गड्या, फक्त वाढपी आपला असायला हवा. राजूचा मिश्किल टोमणा माझ्या हृदयाला अक्षरशः भोकं पाडून गेला. हा दणका मला असह्य झाला होता. मी त्यांच्याकडे न बघताच तिथून काढता पाय घेतला. तसाच मनातल्या मनात वेदनांनी विव्हळत मी सरळ घराच्या मागच्या बाजूला आमच्या खळ्यातल्या बैलगाडीवर गुपचूप येऊन बसलो. थोडा वेळ तिथे शांत बसून होतो. थोड्या वेळाने माझा शेतकरी चुलत भाऊ रोहिदास तंबाखू मळण्यासाठी एकांत शोधत तिथे आला. मला असा एकाकी बसलेला बघून तो जवळ आला. माझ्या चेहऱ्यावरील दुःखी भावमुद्रा त्याने सहज टिपल्या. माझे डोळेही लाल झालेले होते. त्याने मला विचारलं, काय झालं भाऊ, असा चेहरा उतरवून का बसला? काही नाही, सहजच. मी त्याची नजर टाळत उत्तरलो. माझ्या आवाजातला हळवा ओलावा हेरत तो लगेच म्हटला, हा मग तू एवढा उदास का वाटतोय? काहीतरी झालंच आहे भाऊ, तू काहीतरी लपवतोय बर का. रोहिदास जेमतेम पाचवी शिकलेला होता. त्याला माझं आंतरिक दुःख काय कळणार होतं, म्हणून मी सांगण्यासाठी टाळाटाळ करू लागलो. रोहिदास मात्र काहीतरी झालं आहे आणि मी ते सांगत नाही असा कयास धरून हट्ट करू लागला.
शेवटी मलाही मनाचं असह्य ओझं हलकं करायचं होतंच. जे काही घडलं तो सारा वृत्तांत मी त्याला सांगून टाकला. हे सर्व ऐकून रोहिदास मात्र एकदम हसतच सुटला आणि जवळ येऊन हात धरून म्हणाला, अरे तुम्ही शिकलेली लोक ना, साले जेवढे शिकलेले असतात ना तेवढेच हुकलेले पण असतात. नको त्या गोष्टीचा बाऊ करून घेतात. अरे मटणाच्या बोट्या नाही भेटल्या म्हणून किती मनाला लावून घेतलंस तू. चल मी किती पाहिजे तेवढ्या बोट्या तुला खायला देतो, चल. पण माझा पारा मात्र अधिकच चढला होता. रोहिदासला कसं सांगावं मला कळत नव्हतं, पण तरी मनाचं धैर्य एकवटून मी संतापातच उल्कापात करू लागलो. विषय मटणाचा नाहीच आहे रोहिदास, खंत ही आहे की कार्यक्रम आपला, बोकड आपला, त्यातील तेल, मीठ, मसाला, मिरची सगळं आपलंच. बरं, ज्या मांडवामध्ये बसून त्यांनी मटण चोपलं तोही आपलाच. जिथे जेवण केलं ती जमीन ही आपल्या बापजाद्यांची, आणि तरीही आपल्या वाट्याला फक्त रस्साच आणि त्यांच्या वाट्याला सगळा मलिदा. का? तर वाढपी त्यांचा होता म्हणून. पिढ्यानी पिढ्या आपण हीच चूक करत आलो बेट्या. अरे आपण आपला वाढपीच तयार केला नाही रे. आपण फक्त एकमेकांची टांग खेचण्यात आणि आपल्या हक्काच्या मटणाच्या बादल्या दुसऱ्याच्या हातात देण्यातच धन्यता मानत गेलो. जे आपल्या हक्काचं आहे ना तेही आपल्याला नीट खाता येत नाही रे. म्हणूनच आपल्या शेकडो पिढ्या कष्टाचा डोंगर उपसूनही उपासमारीने मेल्या. आम्ही पिढ्यान पिढ्या फक्त कष्टाचेच धनी होत राहिलो. आम्ही आमचे वाढपीच तयार केले नाहीत. आता आपण आपले वाढपी तयार केले पाहिजेत बघ. आता माझ्या मनाचा बांध फुटला होता आणि मी ढसाढसा रडत होतो. रोहिदास मात्र उजव्या हाताच्या अंगठ्याने डाव्या तळहातावरील तंबाखू मळत मी काय बडबडतो आहे याचा अंदाज लावत माझ्याकडे फक्त एकटक बघत होता. श्रोते हो, ही होती प्राध्यापक डॉक्टर विजय शिरसाठ यांनी लिहिलेली जीवन सुंदरच आहे गड्या, फक्त वाढपी आपला असायला हवा ही कथा. ग्रामीण जीवनाचं एक वेगळंच रूप, एक वेगळाच रंग या कथेतून आपल्याला वाचायला मिळाला. आपल्याला ही कथा आणि तिचं मी केलेलं अभिवाचन कसं वाटलं हे जरूर कळवा. ही कथा आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकायला मिळाली. आपल्याला माझ्या चॅनलवरील अन्य अभिवाचनं कशी वाटतात हे सुद्धा मला कळवा. जर ती आपल्याला आवडत असतील तर कृपा करून त्यांना लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या इतर मित्रमंडळींना, परिवारजनांना ऐकायला जरूर जरूर पाठवा. धन्यवाद.